हाय फ्रेंड्स, तर आज आपण या माशाची भाजी बघणार आहोत. तर ह्यांना मरळ मरळ म्हणतात. हां, मरळ मासे आहेत. आता पातेलं ठेवले गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, आपल्याला जेवढं लागेल तेवढं. आमच्या इकडं मरळ म्हणतात बरं का ह्या माशाला, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा. पातेल्यामध्ये तेल टाकले, तेल गरम झाल्याच्या नंतर ना आता आपण यामध्ये बारीक लसूण वाटून टाकणार आहेत. हे बघा, मी लसूण टाकते आता ह्यामध्ये. यामध्ये बघा लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीरची मी पेस्ट केलेली आहे, ते टाकून घेते. आता याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, तेलामध्ये तळून घ्यायचं. एक किलो मासे आहेत बघा, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याची भाजी बनवणार आहोत. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची, लालसर कलर झाल्याच्या नंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची. मस्त तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता टोमॅटो पेस्ट केलेली आहे बघा, ते टोमॅटो पेस्ट टाकून घ्यायची, मस्त फिक मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि ना मी याला आता खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता हे थोडंसं मसाल्याला तेल सुटलं ना तर आपण यामध्ये खोबरं टाकणार आहोत. सुकं खोबरं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. अगोदर मिक्स खोबरं भाजून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि मग ते टाकायचं. आता हे जरा लालसर लालसर भाजलं ना, आपलं टमाटर पूर्ण तेलामध्ये विरघळलं ना, तर आपण यामध्ये आता खोबरं टाकणार आहोत. हे बघा, मी आता खोबरं टाकलं यामध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. नंतर ना यामध्ये आपण मसाला पुडी टाकू. चिकन मसाला, मटन मसाला, कोणताही मसाला टाकला तरी चालेल, सुका मसाल्यापैकी, किंवा ते काळा मसाला असतो बघा, ते पण टाकला तरी चालेल. आता याला तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा कसं तेल सुटले बघा मसाल्याला. तसं तेल सुटलं की समजायचं आपला मसाला भाजलाय पूर्ण. आता हे आमचं घरचं काळं तिखट आहे, घरी बनवलेलं. याची पण recipe मी तुम्हाला लवकरच अपलोड करेल. हे घरी बनवलेलं काळं तिखट आपल्या चवीनुसार जेवढं तिखट खातात आपण तेवढं तिखट टाकून घ्यायचं. ते मस्त मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता आपण टाकणार आहोत धुवून घेतलेले मासे. ह्यामध्ये काटे नसतात बघा, ह्या माश्यामध्ये फक्त एक काटा असतो आणि पूर्ण म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतात हे. चांगले स्वच्छ दोन पाण्याने धुवून मी चाळणीमध्ये ठेवले होते ते पाणी नितळण्यासाठी. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे ना पाण्याची, रस्सा पाहिजे तेवढा आपण यामध्ये रस्सा टाकून घ्यायचा. याची भाजी खूप चविष्ट बनते बघा ह्या माशाची. आता यामध्ये पाणी टाकून घेणार आहे मी थोडंसं.
हे बघा, मी आता पाणी टाकलं यामध्ये. असं पाणी टाकून घ्यायचं, जेवढं पाहिजे ना आपल्याला, जेवढा रस्सा बनवायचा तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि नंतर ना एक पाच ते दहा मिनटं याला उकळी येऊ द्यायची पाण्याला. अशा पद्धतीनं आता हे चांगलं पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं. उकळी आल्याच्या नंतर आता आपण मस्त दहा मिनटात आता याला उकळी आली बघा, थोडी थोडी उकळी आल्याच्या नंतर ना आपण यामध्ये पीठ टाकणार आहोत. मग तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ तर किंवा वाटाण्याचं पीठ टाकू शकता. हे बघा, हे बघा हे असं पीठ टाकलेलं आहे. आता आम्ही ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, थोडंसं बाजरीचं पीठ पीठ टाकलं तरी चांगली चविष्ट भाजी होते. आता हे आपल्याला जेवढी घट्ट करायची म्हणा भाजी, त्याच्यावर डिपेंड आहे की आपण किती पीठ टाकणार आहोत. तर जास्त पातळ झाले असेल तर थोडंसं पीठ टाकलं तर थोडीशी रसरशीत भाजी होते. आता उकळी आल्याच्या नंतर हे टाकलेलं आहे. आणि आता मी ओवा उकळी मारली ना, शिजत आल्याच्या नंतर हातावर थोडासा घासून ओवा टाकून द्यायचा. त्यामध्ये माशाच्या भाजीमध्ये ओवा चांगला लागतो आणि पोट पण बिघडत नाही आपलं. त्याच्यासाठी बघा हे हातावर असं घासून ओवा टाकून द्यायचा. आणि जर कोणाला चिंच आवडत असेल ना तर चिंचेचा को पण तुम्ही टाकू शकता लास्टला. आमच्या इथे जास्त खात नाही त्यामुळे मी नाही टाकली. अशा पद्धतीनं आपली.